भारत पाकिस्तान युद्धजन्य परिस्थितीत पुन्हा सेवेवर बोलवण्याची माजी सैनिकांनी व्यक्त केली इच्छा. भारत पाकिस्तानमधील युद्धजन्य स्थिती कायम आहे, त्यामुळे युद्धासाठी आम्हाला सुद्धा बोलवावे अशी विनंती सैनिक BULDHANA जिल्ह्यातील माजी सैनिकांनी केली आहे. सैन्य दलाने ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केले, तर ऑपरेशन पराक्रम, ब्लू स्टार, कारगिल युद्धाच्या वेळी थेट युद्धभूमीवर लढण्याचा अनुभव आहे. पाकिस्तान युद्धजन्य परिस्थितीनंतर आता देशसेवेसाठी पुन्हा एकदा माजी सैनिक सज्ज झाले आहेत. अनेक लढाई सक्रिय सहभाग घेतलेल्या BULDHANA जिल्ह्यातील माजी सैनिकांनी पुन्हा एकदा सीमेवर आपली सेवा देण्याची इच्छा व्यक्त केली आहे.
मी विशाल घेवंदे, मी हवालदार पदावरून रिटायर झालेलो आहे आणि 24 वर्ष मी माझी पूर्ण सेवा दिलेली आहे. मी सिक्कीम या सेक्टरमधून रिटायर झालेलो होतो आणि मला आजही आज जो वातावरण आहे यामध्ये जर आजही मला बोलवण्यात आलं तर मी या ड्युटीसाठी अजूनही सज्ज आहे आणि हमेशा राहणार आहे.
या देशाची जी विशाल आपली भारतीय सेना आहे आणि या भारतीय सेनेने सदैव आपला पराक्रम दाखवलेला आहे. 20 तारखेपासून जी युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि आपलंही एक सैनिक या नात्याने एक उत्तरदायित्व आहे, आपलं एक कर्तव्य आहे की आपण सैन्याचं जे मदत केली पाहिजे, त्यांचा मोराल कसा अप होईल यासाठी आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमातून प्रयत्न करत आहोत. शाळा कॉलेजामध्ये जात आहोत, तिथल्या मुलांना मार्गदर्शन करत आहोत. ज्याप्रमाणे मॉक ड्रिलचा आदेश मिळाला त्या दिवशी आम्ही प्रत्येक शाळेत जाऊन NCCच्या मुलांना मार्गदर्शन केलं, तसेच सिव्हिल लोकांना सुद्धा मार्गदर्शन केलेलं आहे. आवश्यक नाही की सीमावर्ती इलाक्यातच अशा प्रकारची परिस्थिती उद्भवेल. हे आता सध्याचं आधुनिक युग आहे आणि आता आधुनिक हत्यार आहेत, तर आपण दुश्मनाला सुद्धा कमी लेखू नये. पाकिस्तान जवळ सुद्धा अशा प्रकारचे काही हत्यार आहेत की ते इथपर्यंत सुद्धा मारा करू शकतात किंवा आपल्याला उद्ध्वस्त करू शकतात. त्यामुळे आपण प्रत्येकाने तयार असलं पाहिजे, सदैव त्या गोष्टीसाठी तत्पर असलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही हे जे जनजागृती अभियान या माध्यमातून राबवत आहोत. प्रत्येक ठिकाणी जाऊन आम्ही सामाजिक उपक्रम हाती घेतला आहे आणि या सैनिकांच्या बाबतीत मोराल मोटिवेशनचं मार्गदर्शन आम्ही करत आहोत.
Bureau report, SBN Marathi, Buldhana.